नमस्कार. lagnachi bedi या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर आपण बघितलं इथे सिंधू अन्वी आणि आयुषला शोधण्यासाठी आपल्या जीवाचं रान करत आहे. शेवटीला आता सिंधूला अन्वी आणि आयुषला शकुंतलाने कुठे किडनॅप करून ठेवलंय याचा पत्ता मिळालेला आहे. ती त्या रूमपर्यंत पोहोचते आणि तेवढ्यातच तिथे अन्वी आयुषला घेऊन निघणार, तिथे शेरा येतो आणि आता सिंधूला थांबवतो. पण त्यातूनही सिंधू आता शेराबरोबर दोन हात करत अन्वी आणि आयुषला तिथून घेऊन जाते आणि पोलीस स्टेशनमध्ये टच होते. तिथे शकुंतला असते आणि शकुंतला ही खरी गुन्हेगार आहे हे सुद्धा आता डी आय जी सरांसमोर सिंधू सिद्ध करते. तर आता हे सगळं सिंधू कसं करते आणि ती कसे पुरावे गोळा करते हे आपण सविस्तरपणे बघूया. तर इथे शकुंतला आता पोलीस स्टेशनमध्ये आलेली असते सिंधूला बघण्यासाठी. तेव्हा तिथे डी आय जी सरांना सांगून ती आता सिंधूला बघण्यासाठी लॉकअपकडे जाते. तेव्हा लॉकअपमध्ये आता सिंधू नसते. तेव्हा इथे शकुंतला म्हणत असते की बघितलं डी आय जी साहेब, तुमचा हा कायद्याला मानणारा पोलीस ऑफिसर राघव रत्नपारखी यांनी आपल्या पहिल्या बायकोला जेलमधून फरार केलेला आहे. तेव्हा सिंधूवरती आता फरारी म्हणून आता गुन्हा दाखल झालेला असतो. तेव्हा इथे राघव त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतो, पण इथे शकुंतला काही आता ऐकायला तयार नसते. तेव्हा इथे शकुंतला खरी गुन्हेगार असल्यामुळे आता राघव तिच्यावरती खरी गुन्हेगार असल्याचा दावा करतो, तरीसुद्धा हे सगळे दावे आता शकुंतला फेटाळून लावत असते. पण इथे सिंधू आपलं काम पूर्ण करत असते. शकुंतला घरात नसल्यामुळे ती प्रत्येक खोलीमध्ये जाऊन आता झडती घेत असते. तेव्हा तिला आयुष अमेरिकेला जाणारे पासपोर्ट आणि व्हिसा सापडतो. तेव्हा इथे आयुष फक्त अमेरिकेला जाणार आणि मग अन्वीचं काय असा आता प्रश्न इथे सिंधूला पडलेला असतो. तेव्हा सिंधूच्या लक्षात येतं अन्वी आणि आयुषला वेगळं करण्यासाठी शकुंतलाजीने हा केलेला प्लॅन आहे. म्हणजे दोघांना किडनॅप करून ठेवायचं, त्यानंतर अन्वीला तिथेच ठेवून आयुषला अमेरिकेला पाठवून द्यायचं आणि मग त्यानंतर अन्वीला सोडून द्यायचं. तर इथे आता हा सगळा प्लॅन सिंधूच्या लक्षात आलेला असतो. तेव्हा सिंधू आता प्रत्येक खोलीमध्ये जाऊन झडती घेत असते. तेव्हा ती आता शकुंतलाच्या बंगल्याच्या मागच्या बाजूला येते. तिथे काही खोल्या असतात, त्या सर्व खोल्या बंद असतात, पण कुणालाही कुलूप नसतं. त्यातली एक खोली असते, त्या खोलीला कुलूप केलेलं असतं. तेव्हा सिंधू म्हणते की प्रत्येक खोलीमध्ये जाऊन मी तपास केलेला आहे, पण मला अन्वी आणि आयुष दोघेही कुठेही सापडलेले नाही आहेत. पण ह्या खोलीला कसा काही कुलूप, म्हणजे अन्वी आणि आयुष इथे तर नसतील ना? तेव्हा शकुंतला कुठेही त्या दोघांना लपून ठेवू शकते हे सिंधूला माहिती असतं. तेव्हा आता सिंधू तिथून एक बांबू घेते आणि तो टाळा तोडून टाकते. टाळा तोडल्यानंतर आतमध्ये अन्वी आणि आयुष दोघं जण बसलेले असतात. सिंधूला बघून त्या दोघांना खूपच जास्त आनंद होतो. तेव्हा सिंधू म्हणते, अन्वी आयुष तुम्ही दोघं जण ठीक आहात ना? आता थोडा पण वेळ वाया घालू नका, चला लवकर माझ्याबरोबर चला, मी तुम्हाला घ्यायला आले. तेव्हा इथे सिंधू आता अन्वी आयुषला घेऊन निघणारच असते. तेवढ्यातच मागून शेरा टाळ्या वाजवतच येतो आणि तो म्हणतो की मला माहितीच होतं, मला आधीपासूनच तुझ्यावरती संशय होता सिंधू, तू शांता नाही सिंधू आहेस आणि आता मी तुझा डाव हा पकडलेला आहे. तेव्हा आता तुला माझ्या तावडीतून कुणीही वाचू शकणार नाहीये, कळलं ना तुला? मी कुठेही तुला जाऊ देणार नाहीये.
तेव्हा सिंधू म्हणत असते, हे बघा दादा, असं करू नका, काय मिळणार आहे तुम्हाला हे सगळं करून? अन्वी आणि आयुषचं एकमेकांवरती प्रेम आहे, त्या दोघांना आता एकत्र राहू द्या ना. तसंही त्या दोघांचं लग्नसुद्धा झालेलं आहे. तेव्हा इथे शेरा म्हणत असतो, मी माझ्या मालकीनबाईबरोबर गद्दारी अजिबात करणार नाही आहे आणि तुलासुद्धा मी काही करू देणार नाही आहे. त्या दोघांना इथेच राहू दे आणि तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. तेव्हा सिंधू म्हणत असते की मी अजिबात इथून जाणार नाही आहे, अन्वी आयुषला घेतल्याशिवाय मी कुठेही जाणार नाही आणि तुम्हीसुद्धा आम्हाला अडवू नका. हे बघा दादा, त्या दोघांचं एकमेकांवरती प्रेम आहे, त्या दोघांनी लग्नसुद्धा केलं आहे. आता तुम्ही अमेरिकेला आयुषला पाठवून देणार आहात आणि मग अन्वीचं काय होणार? तुम्हाला माहिती आहे ना ती प्रेग्नेंट आहे. तेव्हा त्या दोघांनी एकत्र राहणं जास्त गरजेचं आहे. तेव्हा इकडे शेरा म्हणत असतो, तू आता कुठेही जायचं नाही आहे आणि मी ह्यांनासुद्धा कुठे जाऊ देणार नाही आहे, थांब तुलासुद्धा आता इथे बंद करून ठेवतो. आणि शेरा जाऊन आता कडी लावणारच असतो, तेवढ्यातच सिंधू बाजूला असणारा बांबू घेते आणि शेराच्या डोक्यामध्ये घालते. तेव्हा इथे शेरा आता बेशुद्ध झालेला असतो. तो बेशुद्ध झाल्यानंतर इथे अन्वी आयुषला घेऊन सिंधू आता पोलीस स्टेशनला जाते. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तिथे सगळ्याचं आता खरं खोटं होत असतं. इथे शकुंतलाने सगळे आरोप सिंधूवरती लावलेले असतात, त्यामुळे आता पुरावे कुठून आणायचे म्हणून सिंधूने आता इथे आयुषचा पासपोर्ट आणि विजासुद्धा आपल्याबरोबर घेतलेला असतो. तेव्हा इथे सिंधू पोलीस स्टेशनला जात असते आणि तेवढ्यातच शेरा आता शुद्धीवरती आलेला असतो. तेव्हा तो शकुंतलाला फोन करण्याचा प्रयत्न करत असतो. शकुंतला पोलीस स्टेशनमध्ये असल्यामुळे ती आता त्याचा फोन उचलत नसते आणि समोर डी आय जी सर आणि राघवसुद्धा असतो. तेव्हा इथे राघवला तिच्यावरती संशय येतो. त्याला असं वाटतं की आता कदाचित सिंधूने तिचं काम पूर्ण केलेलं आहे आणि म्हणूनच हिला तिच्या माणसांचा फोन येतोय. तेव्हा इथे सिंधू आता अन्वी आयुषला घेऊन पोलीस स्टेशनला आलेली असते. तेव्हा डी आय जी सर म्हणत असतात की सिंधू, तुला पोलीस स्टेशनमधून फरार व्हायची काय गरज होती? तेव्हा इथे शकुंतला म्हणत असते, आताच्या आता हिच्यावरती अजून एक गुन्हा दाखल करा आणि हिला कायमची जेलमध्ये ठेवा. तेवढ्यातच पाठीमागून अन्वी आणि आयुष दोघेही येतात. तेव्हा इथे राघवला खूपच जास्त आश्चर्य वाटतं, कारण इथे सिंधूने स्वतःच्या जीवाची बाजी लावत अन्वी आणि आयुषला अगदी परफेक्ट वेळी आणलेलं असतं. तेव्हा इथे राघव म्हणत असतो, बघितलं तुम्ही डी आय जी सर, आता तुमच्यासमोर अन्वी आणि आयुष दोघेही आहेत. तुम्ही सिंधूवरती आरोप केला होतात ना की तिनेच त्या दोघांना किडनॅप केले म्हणून, आता तिनेच त्या दोघांना सोडून सुद्धा आणलेलं आहे. तेव्हा इथे राघव म्हणत असतो, आणि तुम्हाला माहिती आहे का या सगळ्या गोष्टीचा खरा गुन्हेगार कोण आहे ते? तेव्हा डी आय जी सर म्हणतात, कुणी केले हे सगळं? तेव्हा राघव म्हणत असतो, शकुंतलाजीने या दोघांना किडनॅप करून ठेवलं होतं. तेव्हा सिंधू म्हणत असते, अगदी बरोबर, शकुंतलाजीनेच या दोघांना त्यांच्या बंगल्याच्या पाठीमागे जी चाल आहे त्याच्यामध्ये किडनॅप करून ठेवलं होतं आणि आताच मी त्या दोघांना तिथून सोडवून घेऊन आले. तेव्हा इथे डी आय जी सर आता अन्वी आणि आयुषला विचारतात की हे सगळं खरं आहे का? तेव्हा अन्वी आणि आयुष दोघेही सांगत असतात की हो, अगदी खरं आहे. आम्हाला आईसाहेबांनीच एका रूममध्ये डांबून ठेवलं होतं, आमची काळजी घेत होत्या, जेवायला वगैरे देत होत्या, पण आम्हाला बाहेर पडू देत नव्हत्या. तेव्हा इथे सिंधू म्हणत असते की यांना किडनॅप करून माझ्यावरती खोटा गुन्हा दाखल केला होता, कारण मला जेलमध्ये ठेवता यावं म्हणून. आणि ह्या आयुषला आता अमेरिकेला पाठवून देत होत्या आणि इथे अन्वीला एकटीला ठेवणार होत्या. या दोन प्रेम करणाऱ्या व्यक्तींना वेगळं करण्याचा यांचा प्लॅन आहे. तेव्हा इथे डी आय जी सर म्हणत असतात की शकुंतलाजी, हे सगळं काय आहे? म्हणजे तुम्हीच तुमच्या मुलाला आणि सुनाला किडनॅप करून ठेवलं होतं आणि त्याचा आळ तुम्ही सिंधूवरती आणलात, हे कशासाठी केलं तुम्ही? तेव्हा सिंधू म्हणते कारण मी अन्वीचं आणि आयुषचं लग्न लावून दिलं म्हणून म्हणून यांना राग आला. अन्वी प्रेग्नेंट आहे पण ती आयुषच्याच मुलाची आई होणार आहे हे माहिती असूनसुद्धा त्या आयुष आणि अन्वीला वेगळं करण्याचा प्रयत्न करतायत. तेव्हा राघव म्हणतो सर, हे सगळं खरं आहे आणि तरीसुद्धा इथे सिंधूवरती खोटा गुन्हा दाखल करून तिला जेलमध्ये ठेवण्यात आलं होतं. तेव्हा इथे मी शकुंतला जींवरती मगाशी आरोप केला तो काही खोटा नव्हता, हे सगळं मला आधीपासूनच माहिती होतं, पण माझ्याकडे पुरावा नसल्यामुळे मी ठोसपणे हे मांडू शकत नव्हतो. तेव्हा इथे डी आय जी सर म्हणत असतात की आता मी तुम्हाला अरेस्ट करतोय ह्या खोट्या गुन्ह्याखाली की तुम्ही सिंधूवरती खोटा गुन्हा दाखल केला होतात आणि तुम्हीच तुमच्या सुनेला आणि तुमच्या मुलाला किडनॅप करून ठेवलं होतं, तुम्ही फसवणूक केली आहे पोलिसांची. तेव्हा इथे शकुंतलाला आता काय बोलावं काही कळत नसतं. तेव्हा इथे डी आय जी सर म्हणत असतात की राघव, मी आता तुला ऑर्डर देतोय की यांना तू आता अरेस्ट कर म्हणून. तेव्हा शकुंतला म्हणत असते कारण मला हे लग्न मान्य नाही आहे म्हणून मी हे सगळं केलं होतं. मी माझ्या मुलाला अमेरिकेला पाठवून देणार होते आणि मग हिला तिच्या स्वतःच्या घरी पाठवून देणार होते. तेव्हा इथे राघव म्हणतो मग मी तुमच्यावरती अजून एक गुन्हा दाखल करू शकतो की तुम्ही किडनॅपिंगसुद्धा केलं होतं आणि तुम्ही आमची फसवणूकसुद्धा केलेली आहे. तेव्हा इथे सिंधूने आता शब्द दिल्याप्रमाणे अन्वी आणि आयुषला शोधून काढलेलं असतं आणि खरा गुन्हेगार कोण आहे ते सुद्धा शोधून काढलेलं असतं आणि खरा गुन्हेगार ही शकुंतलाच आहे हे आता तिने सिद्ध केलेलं असतं. तर आता येणाऱ्या भागामध्ये शकुंतलाला अरेस्ट होईल का हे बघणं खूपच जास्त रंजकदार होणार आहे आणि ते बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.